मध्यंतरी मी आणि हिमांशू आमचं घर जे आहे ते रेंटवर द्यायचा प्रयत्न करत होतो आणि का माहिती ते रेंटवरती जातच नव्हतं. लॉकडाऊनमुळे त्याचा ई एम आय खूप भारी पडत होता आम्हाला आणि परवडतच नव्हता एका पॉइंटला. सो मग आम्ही डिसिजन घेतलं की आता हे घर आपण खरंच रेंटवर द्यायला पाहिजे, मग कुठेतरी आपल्याला जरा ते बर्डन जे आहे फायनान्शियल बर्डन ते कुठेतरी सोपं होऊन जाईल. आणि आम्ही खूप ठिकाणी खूप एजंट्सला सांगितलं होतं, खूप लोक येऊन घर बघत होती, पण काही त्यातनं काही रिझल्टच निघत नव्हता, ते घरच जात नव्हतं. आणि दर महिना ते ई एम आय देणं म्हणजे बाप रे खूपच टफ जात होतं. मग एक कपल आलं आणि त्यांनी घर बघितलं आणि एक दोन वीक्स नंतर त्यांनी सांगितलं की ठीक आहे, आम्हाला तुमचं घर घ्यायला आवडेल. आणि आम्ही खुश झालो. आम्ही म्हटलं की चला हुश्शा, आता जरा जे काही रेंटचे पैसे येतील त्यांनी ते ई एम आय जे आहे ते इक्वलाइज होईल. आणि मग रजिस्ट्रेशन वगैरेची प्रोसेस सुरू झाली. आम्ही रजिस्टर रजिस्ट्रेशनच्या ऑफिसला गेलो आणि तिकडे ना मी त्यांची जी वाईफ होती त्या माझ्या बाजूला बसल्या होत्या आणि का माहिती नाही माझ्या डोक्यात काय आलं, मी त्यांना प्रश्न विचारला की का तुम्हाला आमचं घर घ्यावंसं वाटलं, कारण अनेक आता जवळपास एक दीड वर्ष आम्ही कोणीतरी टेनंट बघत होतो आणि आम्हाला मिळतच नव्हतं. तर त्यांच्या वाईफनी मला सांगितलं की तुमच्या मंदिरात स्वामी समर्थांची मूर्ती होती, फोटो होता, सॉरी फोटो होता, तो आजही आहे माझ्याकडे. तर तो फोटो बघून मी घर घ्यायचं ठरवलं. आणि ना मी तुम्हाला सांगू शकत नाहीये की त्या क्षणी त्यावेळेस मला असं वाटत होतं की कदाचित आता स्वामी नाहीयेत माझ्या बरोबर आणि ते कुठेतरी लक्ष देत नाहीयेत आणि you know त्यांना आम्ही ज्या प्रॉब्लेम्समधनं चाललोय त्यांना ते दिसत नाहीये. पण ज्या क्षणी त्यांनी मला हे सांगितलं की ती स्वामींचा तो फोटो बघून आम्ही ते घर घेतलं ना, माझ्या सगळ्या शंका दूर झाल्या. म्हणजे मला असं वाटलं की I am sorry स्वामी, मी तुमच्या बाबतीत असा विचार केला आणि खरोखरच जेव्हा मला गरज होती तेव्हा तुम्ही होतात आणि तुम्ही पाठीशी होतात आणि मी डाऊट केलं. सो तो जो डाऊट होता, ते जे सगळे प्रश्न होते माझ्या मनात ते एका झटक्यात पुसले गेले. आणि मी त्या रजिस्ट्रेशन ऑफिसमध्ये इतकी ढसाढसा रडत होते, कारण मला माहिती आमच्यासाठी ते तो काळ इतका डिफिकल्ट होता आणि तो शेवटी सोपा केला तो स्वामींनीच केला. सो असा एक किस्सा असा घडला माझ्या बाबतीत आणि असे अनेक किस्से घडले you know. So तुमच्याबरोबर तो शेअर करायचा हा हेतू आहे की आपल्याला कितीही वाटलं की स्वामी आपल्याकडे लक्ष देत नाहीयेत किंवा ते बघत नाहीयेत आपल्याकडे किंवा ते ते नाहीयेत आता पाठीशी, तर असं नसतं. ते कुठून ना कुठून तरी कुठल्या ना कुठल्या तरी रूपात आपल्या पाठीशी जरूर असतात. आणि हा माझा अनुभव होता, हा माझ्यासाठी घडलेला माझा चमत्कार होता असं म्हणायला हरकत नाहीये.